उपाध्यक्ष विषानाजी डावकर आमचे मार्गदर्शक हमी भाऊ मोहित भाऊ एमआल एनकुशेट सरपंच सगळेच उपस्थित मानणार आपण सगळेजण फार वेळ घेणार नाही पण पहिलं तुमचं सगळ्यांचं कौतुक खरंच झोपणी टाकणार आहे तर सोनेभाऊ तुमच्या सगळ्या टीमच म्हणजे अमोल असतील शैलेश आयर असतील मयूर गाडेकर असतील ज्या मफर्मी तुम्ही झोपणी टाकताय तुम्ही झोपणी टाकताना बघून मला सत्यशील दादा जे म्हटले त्याची खात्री पडली तर झोपणी व्यवस्थित जर टाकली गेली तर भारी व्यवस्थित बसणारे झोपणी टाकायला सगळे अनुभवी हात घात उभे आणि आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य आपल्या शेतकऱ्यांचा बैलगाड्याचा आवाज असेल कांद्याचा आवाज असेल हा सातत्याने संसदेत मांडण्यात आलंय आणि त्यामुळं आता काय वाजवायचं तुतारी तुतारी तुम्ही वाजवा तुतारीचा जो तुमचा आवाज असेल हा तुतारीचा आवाज तुतारी स्वाभिमानाचा आवाज हा तुतारेचा आवाज सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज आहे आणि हा आवाज घेऊन संसदेत गेल्यानंतर सरपंच तुम्ही जी इच्छा व्यक्त केली आता एक दोन दिवसात आचारसंहिता लागेल त्यामुळं पुढच्या तुमच्या आशीर्वादासरशी तेच काम करण्याचा शब्द देतो तुम्ही इथं मा, बोलवलत मान सन्मान केला त्याबद्दल मनापासून तुमचा आभार मानतो आणि तमाम का बैलगाडा मालकांचं शौकिनांचं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं हा जो एक फार मोठा संघर्ष आपण सगळ्यांनी मिळून केला त्यासाठी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय